नीलम वादळाची तीव्रता वाढली. संध्याकाळपर्यंत तामिळनाडूच्या किनारपट्टीला धडकण्याची शक्यता. भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष नितीन गडकरींचं मुंबई विमानतळावर भाजपच्या कार्यकर्त्यांकडून जंगी स्वागत. राज्याकडून सवलतीचे आणखी 3 सिलेंडर मिळण्याची शक्यता. तिजोरीवर 1400 कोटींचा बोजा पडणार. बंगालच्या उपसागरात वेगानं घोंगावणाऱ्या नीलम वादळाची तीव्रता पुन्हा एकदा वाढली आहे. सकाळी 10:30 वाजता हे वादळ चेन्नईच्या किनाऱ्यापासून 260 किलोमीटरवर होतं. आज संध्याकाळपर्यंत ते उत्तर तामिळनाडूच्या किनाऱ्याला धडक देईल अशी शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. अमेरिकेमध्ये सँडी वादळानं धुमाकूळ घातलाय. सँडी वादळाच्या तडाख्यात 50 जणांना आपले प्राण गमवावे लागलेत. अमेरिकेच्या न्यूयॉर्क आणि न्यूजर्सीमध्ये धडकल्यानंतर सँडी वादळ आता पश्चिम अमेरिका आणि कॅनडाकडे सरकतंय. भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष नितीन गडकरी यांचं आज मुंबईत भाजपच्या कार्यकर्त्यांनी जोरदार स्वागत केलं. यावेळी बोलताना नितीन गडकरी म्हणाले, माझ्यावर खोटे आरोप करण्यासाठी बदनामीचा कट रचला असून आपण कोणत्याही शेतकऱ्यांची फसवणूक केली नसल्याचं गडकरींनी स्पष्ट केलंय. राज्यात 7वे आणि त्यापुढील आणखी 2 गॅस सिलेंडर सवलतीच्या दरात देण्याचा निर्णय मंत्रिमंडळाच्या आजच्या बैठकीत घेतला जाण्याची शक्यता आहे. या निर्णयामुळे राज्य सरकारच्या तिजोरीवर किमान 1200 ते 1400 कोटींचा बोजा पडणार आहे. पिंपरी चिंचवडमध्ये तळवडे या ठिकाणी फटाक्याच्या दुकानाला भीषण आग लागली. लक्ष्मी कॉम्प्लेक्समधील एका फटाक्याच्या दुकानाला रात्री 1:30च्या सुमारास ही आग लागली. ही आग आजूबाजूच्या 2 इमारतींमध्ये पसरत गेली. या आगीत 5 जण जखमी झालेत तर 35 दुचाकी वाहने जळून खाक झाली आहेत. मुंबईत आज नो रिक्षा नो टॅक्सी आंदोलन सुरू आहे. बोरिवली स्टेशन समोर काही आंदोलक लोकांना रिक्षा आणि टॅक्सी न वापरण्याची विनंती करतायत. पाहुयात त्यांच्या प्रतिक्रिया.
आपला हा कॉन्शियस कॉल आहे. प्रत्येक मुंबईकरांनी स्वतःसाठी एक विचार करावा की मला जे रोज सफर करावं लागतंय त्याला कुठेतरी आळा बसला पाहिजे, कुठेतरी थांबलं पाहिजे.
वारंवार होणाऱ्या रिक्षा आणि टॅक्सीच्या भाववाढीच्या निषेधार्थ हा जो कांदिवली आचार्य अत्रे कट्ट्यांनी एक आंदोलन छेडलेलं आहे, त्याच्यामध्ये मी पूर्णपणे पाठिंबा दर्शवलेला आहे आणि मी पूर्णपणे सहभाग पण घेतलेला आहे आणि ह्याला प्रचंड प्रतिसाद मिळतोय. जाणारे येणारे लोकसुद्धा ऐकून रिक्षात बसायचं टाळतात आहे.
3 रुपये म्हणजे दरवाढ फार मोठी वाटते आणि ह्या दरवाढीला सतत राजकीय पक्षाचे कुठे ना कुठे आंदोलन छेडत असतात. ह्या कुठल्याही राजकीय पक्षांनी विरोध केलेला नाही हे लक्षात घ्या.